चला तर मग मंडळी, आज आहे ना फक्त एक वाटी तांदळापासून एकदम पटकन बनणारी रेसिपी बनवूया. ही खास मुलांच्या टिफिनसाठी आहे. त्यासाठी ना मी हे साधेवाले तांदूळ घेतलेले आहे. तुमच्याकडे घरात जे रेग्युलरचे असतील ना तुम्ही ते सुद्धा यूज करू शकता. आता इथे ना थोडीशी गडबडच झाली, काय बोलायचं सुचलंच नाही म्हणून थोडंसं व्हिडिओ काढताना चुकी झाली. आता तुम्ही बघू शकता की एक वाटी तांदूळ आहेत ना मी 1 ते 1.5 तास पाण्यामध्ये भिजवून घेतलेले होते. जर तुम्ही ही रेसिपी सकाळी करणार असणार तर तुम्ही याला रात्री पण भिजवू शकता किंवा तुम्ही 1 ते 1.5 तास भिजवले तरी चालणार आहे. मी सकाळी ना ही 8ला भिजवले होते आणि 10 ते 10:30च्या दरम्यान मी ही रेसिपी बनवली होती. आता हे तांदूळ आहे ना एका चाळणीमध्ये काढून घ्यायचे आहे आणि चाळणीमध्ये त्याला एक 5 ते 7 मिनटं असंच तुम्ही राहू द्या, म्हणजे राहिलेल्या पाण्यामध्ये एक्स्ट्राचं पाणी पूर्ण निघून जायला पाहिजे. मिक्सरचं जार घेतलेला आहे, त्याच्यामध्ये ना तांदूळ ओतून घ्यायचे आहे. मी 2 बॅचेसमध्ये हे तांदूळची पेस्ट तयार करून घेणार होती, कारण मिक्सरचं जार छोटं असेल, तुमचं मोठं असेल मिक्सरचं जार तर तुम्ही त्याच्यामध्ये पूर्ण तांदूळ टाकून घेतले तरी चालणार आहे. थोडंसं आलं घेतलेलं आहे आणि एक मिरची टाकून घेतलेली आणि एक चमचाभरच पाणी इथं टाकून घेतलं. पाणी जास्त ओतायची नाही आणि ह्या पद्धतीची इथं ही पेस्ट तयार करून घेतलेली आहे. तुम्ही लहान मुलांनाच नाही मोठ्यांनासुद्धा नाश्त्याला देऊ शकता. मी इथं ही मुलीसाठी टिफिनसाठी बनवणार होती म्हणून एकच मिरची टाकलेली होती, जास्त तिखटसुद्धा नको व्हायला. आणि हे दोघं बॅचेसमध्ये अशा पद्धतीने हे बॅटर मी तयार करून घेतलेलं आहे. सेम इडली डोसाच्या बॅटरप्रमाणेच हे तयार झालेलं आहे. त्याला ना व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. आपण काय करतो ना त्याला फेटायचा खूप कंटाळा करतो, त्याच्यामुळेच ना ही रेसिपी परफेक्ट बनत नाही, म्हणून होईल तितकं छान याला फेटून घ्यायचं आहे. ज्या वाटीने तांदूळ घेतलं होतं ना तेवढीच अर्धी वाटी इथं दही घेतलेली आहे. चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि याला छान परत मिक्स करून घ्यायचं आहे. दही तुम्ही कोणतंही घेऊ शकता, घरचं किंवा बाहेरचं, पण जास्ती पण आंबट घेऊ नका. आता याला मिक्स करून झाल्यावरती झाकून ठेवायचं आहे एक कमी 5 ते 7 मिनटं. त्यानंतर तुम्ही बघू शकता बॅटर परत मी 5 ते 7 मिनटानंतर सुद्धा परत फेटून घेतलं आणि तडक्या पॅनमध्ये एक चमचाभर तेल गरम करून थोडंसं कढीपत्त्याचे तुकडे आणि एक चमचाभर मोहरी टाकून हा तडका आपल्या तयार केलेल्या बॅटरमध्ये ओतून घेतलेला आहे. यामुळे ना आणखीच एक भारी टेस्ट येते आणि वरून तुम्हाला फोडणी द्यायचीसुद्धा गरज पडणार नाही. त्याला परत मिक्स करून झाल्यावरती थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे, म्हणजे अजून थोडंसं कलरफुल दिसेल. तुम्हाला हवं असेल, मुलांना आवडत असेल तर एखादी छोटा गाजर किंवा छोटे छोटे टमॅटोचे तुकडे पण टाकू शकता. मी एकदम सिंपल पद्धतीने बनवलं होतं. नंतर एखादी प्लेट घ्यायची आहे, आपल्यामध्ये स्टीमर असते ती स्टीम करण्यासाठी, किंवा तुम्ही साधी प्लेट घेतली तरी चालणार आहे. एक मोठा चमचाभर याच्यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. तुम्ही तूप पण घेऊ शकता. त्याला व्यवस्थित ग्रीस करून घ्यायचं, ते साईडला ठेवूया. आता या बॅटरमध्ये ना मी अर्धा चमचाभर मी तर हा सोडा टाकलेला आहे, आपण जो रेग्युलर यूज करतो. तुमच्याकडे हा नसेल तर तुम्ही एक इनोचं पॅकेट टाकलं तरी चालणार आहे.
परत याला मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित आणि सोडा टाकल्यावर अजिबात उशीर करायचा नाही, पटकन पुढची स्टेप सुरू करायची आहे. आता याला व्यवस्थित मिक्स करून झाल्यावरती ग्रीस केलेल्या प्लेटवरती ओतून घ्यायचं आहे. एकदम व्यवस्थित पद्धतीने याला सेट करून घ्यायचं आहे. तोपर्यंत इथे मी गॅसवर कढाईमध्ये एक मोठा ग्लासभर पाणीसुद्धा गरम करून झालेलं आहे. आता ही प्लेट एकदम व्यवस्थित यामध्ये ठेवून घ्यायची आहे, कारण यांना कढाई खूप गरम असते म्हणून चटके बसतात. आणि याला थोडंसं वरून अजून कलरफुल बनवण्यासाठी मी इथं एक चुटकीभर फक्त मी इथं सांबार मसाला घेतलेला होता, तो थोडासा वरून ग्रीस करून घेतला. तुम्हाला वाटेल तर तुम्ही लाल तिखट पण टाकू शकता किंवा नाही टाकला तरी चालणार आहे, एकदम ऑप्शनल आहे. त्यानंतर झाकण ठेवून घ्यायचे आहे. 10 ते 12 मिनटे याला फुल गॅसवरती याला स्टीम करून घ्यायचं आहे. तोपर्यंत आहे ना आज उपवास होता, त्यासाठी मी ते साबुदाणासुद्धा तळून घेतलेला होता. तिथं 12 मिनटानंतर मी तर हे चेक करून बघितलं, तर एकदम गॅस बंद केला होता मी तर. आणि तुम्ही बघू शकता एकदम व्यवस्थितपणे स्टीम झालेलं आहे, अजिबात चिकटत नाही, म्हणून आपला हा पदार्थ एकदम रेडी झालेला आहे, व्यवस्थितपणे शिजलेला आहे. आता याला नॉर्मल थोडं थंड करून घ्यायचं आहे, जास्त पण याला थंड करत नाही बसायचं. याला वाटेल त्या शेपमध्ये तुम्ही डायमंड शेपमध्ये किंवा तुम्हाला आवडेल त्या शेपमध्ये इथं कापून घेऊ शकता. आणि बघा तेल एकदम व्यवस्थितपणे ग्रीस केल्यामुळे पटकन हा नाश्ता निघतो, अजिबात चिटकत नाही. झालाय ना मग सोपा, फक्त एकच वाटी तांदळापासून किती मस्त आणि झटपट हा पदार्थ तयार झाला आहे बरं. आता कधी तुम्हाला ढोकळा खायची जर आठवण आली तर हा आपण पटकन इन्स्टंट होणारा ढोकळा तयार करू शकता. ना कुठली डाळ, ना बेसन पीठ, ना कुठलं, फक्त एक वाटी तांदूळ आणि अर्धी वाटी दही घ्यायचं आणि छान व्यवस्थित बॅटर करून हा तुम्ही पदार्थ तयार करू शकता. किंवा तुम्हाला बाहेर न्यायचा असेल तर तुम्ही तो सुद्धा इथे नेऊ शकता. झालेला आहे मग आपला पदार्थ रेडी. आता कुठलीच वाट न बघता हा पदार्थ छान पद्धतीने सर्व करायचा आहे. एकदम स्पंची बनलेला आहे. मी इथं इनोसुद्धा न वापरला, फक्त अर्धा चमचा सोडा टाक. होप सो की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. जराही आवडला असेल तर खूप सारा सपोर्ट करा. भेटूया एक नवीन व्हिडिओसोबत. खा प्या मस्त राहा.